जुन्या वादातून दोघांवर जीवघेणा हल्ला, दोघेजण गंभीर. कोल्हापूर येथे जुन्या वादातून केलेल्या हल्ल्यात राजवर्धन राहुल कांबळे वय वर्ष 17 राहणार राजोपाध्य नगर आणि यश रवींद्र सुतार वय वर्ष 19 राहणार क्रांतिसिंह नाना पाटील नगर हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी तिघांना अटक करून पोलीस दोघांचा शोध घेत आहेत. ही घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. अटक झालेल्या राहुल रमेश गडनाईक वय वर्ष 30 राहणार शक्ती कॉलनी, सुजल प्रमोद भोसले वय वर्ष 19 राहणार कन्हेरनगर आणि यश संदीप लोहार वय वर्ष 20 राहणार कन्हेरनगर याचा समावेश आहे. यातील पसार झालेल्या दोघांचा पोलीस शोध घेत आहेत, अशी माहिती जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितले. संशयिताविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी राजवर्धन आणि राहुल गडनाईक यांच्यात मतभेद असून दोघांच्याकडून यापूर्वी हल्ला प्रतिहल्ला करून वाहनाच्या तोडफोडीचे प्रकार घडले आहेत. 2-3 दिवसापूर्वी एकमेकांच्यात वाद झाला होता. शुक्रवारी तारीख 10 रात्रीच्या सुमारास अटक केलेल्या तिघा संशयितांसह त्यांच्या दोन अनोळखी साथीदारांनी धारदार शस्त्रांनी जखमी असलेल्या दोघांच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. त्यात हे दोघे गंभीर जखमी झाले असून जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. संशयितांवर खुनाचा गुन्हा दाखल होताच जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटोळे यांच्यासह गुन्हे शोधच्या पथकाने तिघांना अटक केली आहे. उर्वरित दोघांचा शोध घेऊन त्यांना लवकरच अटक होईल, असे तपास अधिकारी यांनी सांगितले. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.